ओके.
बस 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 बस.
भाजीपाला तो आहे तमाम.
हा सोसना जड झाले पिकावानी, अंगात झार भरलं तुझ्या पिंडीचं पाच पाणी. हे घुमूज गावात सांगा भक्तार धनी.
सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन काम.
माहेर भायगाव गणपती मंडळ, माहेर भायगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आम्ही सर्व जाती धर्मा मिळून एक गणपती सादर करीतो दर साल. याला 5 वर्ष झाले. याच्यात सर्व संपूर्ण जाती धर्माचे लोक सहभागी होतात आणि भंडारा सगळं ते पार पाडतात कार्यक्रम.
जायभाय वस्तीवर सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येतात. 5 वर्षापासून गणपती बसतात. खूप आनंद. खूप.
बसायची उद्देशाने म्हणजे लोकमान्य टिळकाने जी आपल्याला आज्ञा दिली, भावना, आणि त्या पद्धतीने पुढं चालून जो गणपती बसण्याची पद्धत आहे ते आम्ही 10 दिवस पूर्ण करून आणि शेवटच्या 10 दिवसामध्ये सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन आम्ही ह्या गणपती साजरा करतो आणि शेवटच्या दिवशी तो विसर्जन करून <clears throat> गुण्या गोविंदाने आम्ही तो संपन्न साजरा करतो.
एक, दोन, तीन, चार.
गणपती.
एक.
हा.
ए.
वाजव की, वाजव, वाजव.